जर तुम्ही चांगलं ऐकणारे झालात तर तुम्ही चांगलं बोलणारे होऊ शकता, चांगलं व्यक्त होणारे होऊ शकता. बहुतेक वेळा सगळ्या सहजीवनांमध्ये जे वाद, भांडणं निर्माण होतात ते न ऐकल्यामुळे होतात. विशेषतः पुरुषांच्या बाबतीत जर कधी कधी विचार केला तर पुरुषांचा अहंकार हा बऱ्याच वेळा हे न ऐकायला कारणीभूत होतो आणि म्हणून पुरुषांमध्ये तुलनात्मक हृदयविकार किंवा पॅरालिसिस असे जीवघेणे आजार आहेत याचं प्रमाण पुरुषांमध्ये खूप जास्त आहे. एखादी जर वाईट घटना घडली तर त्या घरातली स्त्री सहज मोकळी होते, रडून मोकळी होते, बोलून मोकळे होतं. पुरुष मात्र तसं होताना दिसत नाही, कारण हा जो पुरुषी अहंकार आहे हा बऱ्याच वेळा या बाबतीत त्रासदायक होतो आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपल्या समाजामध्ये विधवांचं प्रमाण जास्त आहे, विधूर कमी आहे. आपली आजी, आपली पणजी जास्त जगलेली आहे, आपले आजोबा, आपले पणजोबा कमी जगलेले. पण ज्यावेळेस सहजीवनामध्ये काही समस्या निर्माण होतात, ज्या समस्या खूप गंभीर स्वरूपात निर्माण होतात, त्याचा बऱ्याच वेळा व्हिक्टीम पुरुष ठरतो. याचं कारण आहे की पुरुषांमध्ये ऐकण्याची क्षमता तुलनात्मक कमी असते.